आज संख या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. त्या सर्वांच्या विचारविनिमय बैठक या ठिकाणी सर्वांची उपस्थिती पार पडली. या बैठकीमध्ये जे चार नेतृत्व आहे ते चार नेतृत्वाच्या माध्यमातूनच काम येणाऱ्या काळामध्ये केलं जाईल. पण ज्या ज्या भागामध्ये किंवा ज्या ज्या एरियामध्ये जे नेतृत्व काम करते त्या त्या भागामधील जे मंडळी आहेत प्रत्येकाने एकामेकाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद देऊन येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना हक्काची भाकर मिळण्यासाठी जे चार नेतृत्व जे काम करत आहेत त्याच नेतृत्वाच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीने काम केलं जाईल, अशा पद्धतीची एक भू एक भूमिका या ठिकाणी प्रत्येकाने मांडलेली आहे. आणि हे चार नेतृत्वाने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हक्काची भाकर उपलब्ध व्हावी यासाठी आपण प्रयत्न करावं अशाही पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर दुसरा एक विषय असा की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जर समजा सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागामध्ये एखादा कार्यक्रम आपण घेत असू तर तो कार्यक्रम घेत असेल किंवा तिथलं जर एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन ठरत असेल तर जिथं ज्या भागात जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाने पुढाकार घ्यावा आणि त्यांना बाकीचे तीन नेतृत्वाने सहकार्य करायचं, प्रशिक्षणातून पण सहकार्य करायचं, अशाही पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली गेलेली आहे. तर त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री भरत माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांची भेट घेऊन जी तारीख या ठिकाणी कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण ठरवलेली ठरवली जाणार त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं छत्तीस जिल्ह्यामधून सगळे पदाधिकारी येतील अशा पद्धतीचं आम्ही सर्वांनी प्रयत्न करू, अशाही पद्धतीचं नियोजन या ठिकाणी ठरलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना या माध्यमातून विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी नियोजनासाठी म्हणा किंवा ठिकाण फिक्स केलेलं नाही आहे, या कार्यक्रमामध्ये ठिकाण फिक्स केलं नाही, पण कार्यक्रम घ्यायचा आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधून मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं. मग तो कार्यक्रम लातूरला असेल किंवा मग नागपूरला असेल का पुण्याला असेल किंवा मुंबईला असेल, ते ठिकाण मात्र अजून फिक्स झालेलं नाही. पण प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा अंदाजे खर्च किती असेल किंवा कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल ह्या सगळ्या गोष्टीचा विचारविनिमय या ठिकाणी झालेला आहे. अजून बाकीचे जे काही जिल्हे शिल्लक आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याशी जे आता बारा जिल्ह्यातून मंडळी आहेत त्यांना प्रत्येक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्याशी इथं जे काही ठरलं त्या संदर्भात त्यांनी त्यांना सांगावं, त्यांना मार्गदर्शन करावं आणि आपापल्या जिल्ह्यामधून कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपण सर्वजण किती मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. जर उपस्थित राहण्यामध्ये अडचण येत असेल तर प्रॉपरली माणसं त्या ठिकाणी उपस्थित राहणार का, या अशा अनेक गोष्टीवरती विचारविनिमय बैठक या ठिकाणी आज पार पडलेली आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी मोठ्या संख्येनं याच्यामध्ये सक्रिय होऊन येणाऱ्या काळामध्ये पाच महिन्यानंतर पुढं घरी बसण्यापेक्षा जो लढा आहे दोन हजार एकला जसं वाडी वस्तीवरती जे काम करणारी मंडळी होती पाच महिन्या सहा महिन्यानंतर परत ठिकाण घेत जायचं, त्यांच्या बॉन्ड लिहून घ्यायला जायचं की परत तुम्हाला काम मिळणार नाही. पण तरी देखील आज ते लोक कामावरती पंच्याहत्तर हजार पगार आहे, त्यांची संघटना मजबूत झाली.
त्यांची एकी मजबूत झाली. आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आज कामावरती दोन हजार चौदामध्ये तब्बल चौदा वर्षे संघर्ष केला. आपल्याला चौदा वर्षे करायला लागणार नाही. मीडिया स्ट्रॉंग आहे, बाकीच्या गोष्टी स्ट्रॉंग आहेत. ह्या जर गोष्टीमध्ये जर माननीय एकनाथजी शिंदेसाहेब जर आपल्याला वेळ द्यायला तयार असतील, माननीय भरतशेठ गोगावले माध्यमातून आपल्याला वेळ मिळत असेल, तर आपण सर्वांनी त्याला ताकदीनं काय बळ देता येईल, मग कुठल्या पद्धतीने जबाबदारी घेता येईल, त्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक तालुक्यातल्या व्यक्तीने जबाबदारी घेऊन आम्ही काम करू अशा पद्धतीची भूमिका ठेवली तर अठ्ठावीस तारखे ते पाच तारखेपर्यंत दरम्यान ती तारीख उपलब्ध होते. अठ्ठावीस तारखेपर्यंत जर समजा तारीखचे उपलब्ध नियोजन होत असेल किंवा अजून एखादा महिना गेला तरी काय हरकत नाही, पण ह्या कामासाठी आपण सर्वांनी एक बळीचं ताकद देणं गरजेचं आहे. एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि या सर्वांनी मती येणाऱ्या काळामध्ये कार्यक्रम घ्यायचा आणि कार्यक्रमाचं पुढची दिशा कशी असेल या संदर्भात पूर्ण ताकदीने आम्ही आपल्यासोबत असू अशा पद्धतीचं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि असा हा निर्णय ह्या ठिकाणी ठरलेला आहे. धन्यवाद.